ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यात पोलीस अधिक्षकांची धडाकेबाज कारवाई. जिल्ह्यात 17 लाखाचा प्रतिबंधित गुटखा जप्त. लातूर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी धडाकेबाज कारवाई करत 16,89,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला. 10 व्यक्तीविरुद्ध 9 गुन्हे दाखल करण्यात आले.
लातूर जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध धंद्यांविरुद्ध कठोर व प्रभावी कार्यवाहीसाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील 23 पोलीस ठाणे हद्दीतील सर्व शाळा, महाविद्यालयांच्या 100 मीटर परिसरातील पानटपऱ्या, किराणा दुकानांची 67 पथकांकडून तपासणी करण्यात आली. दरम्यान महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्री, वाहतूक, साठवणूकसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा, सुगंधी तंबाखू, गुटख्याचे औषध, गुटख्याची अवैध विक्री, व्यवसाय, साठवणूक, वाहतूक करीत असताना मिळून आलेल्या इसमांवर एकूण 9 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून 16,89,287 रुपयांचा गुटखा व सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस ठाणे चाकूर येथे अवैध गुटखा, सुगंधी तंबाखू विक्री व साठवणूक संदर्भातील 3 गुन्हे तर पोलीस ठाणे शिवाजीनगर, MIDC, Gandhi चौक येथे प्रत्येकी 2 गुन्हे असे एकूण 9 गुन्हे दाखल करण्यात आले. पुढील तपास संबंधित पोलीस ठाणे करीत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.